नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या दुपारच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सफाळे पश्चिम येथील ST डेपोसमोर टेंभी खोडावेकडे जाणाऱ्या रस्त्यालगत पहाटे अंदाजे 4:30 वाजता अचानक लागलेल्या आगीत 6 दुकाने जळून खाक झाली. मिळालेल्या माहितीनुसार एका दुकानातील फ्रीजमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. या आगीत Rehan bakery shop, chicken shop, केकवाला saloon, divine dairy, divine mobile zone अशा सलग एकाच रांगेतील दुकाने जळून खाक झाली. अचानक लागलेल्या या आगीमुळे व्यापारी वर्गात मोठी धावपळ उडाली. स्थानिक नागरिकांसह सकाळी कामावर निघालेली नोकरदार मंडळी आणि भाजीपाला विक्रेत्यांनी आग विझवण्यासाठी मदत केली. मात्र तोपर्यंत आतील माल आणि सामान जळून खाक झाला होता. प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झालेले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी सफाळे पोलीस, अग्निशमन दल आणि संबंधित कर्मचारी तातडीने दाखल झाले. आगीचे नेमके कारण आणि नुकसानीचा तपशील याबाबत तपास सुरू आहे.